नांदेड पूरग्रस्तांना जनसुराज्य शक्ती पक्षाचा मदतीचा हात. संस्थापक अध्यक्ष विनय कोरे वावकर यांच्या वाढदिवसानिमित्त पूरग्रस्तांना शालेय साहित्य भरलेला आयशर ट्रक रवाना. सर्व आपत्तीमध्ये जनसुराज्य पक्ष मदतीला कायम पुढे असणार, समितदादा कदम. जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे सावकर यांच्या वाढदिवसानिमित्त डिजिटल बाजी इतर खर्च न करता नांदेड येथे पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पाठवण्यात आले आहे. नांदेड येथे भीषण पूर आल्याने मोठे नुकसान झाले असे. त्यामध्ये अनेक लहान मोठी घरे पाण्याखाली गेल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. या साहित्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मदतीला जनसुराज्य शक्ती पक्ष धावून आला असून आयशर ट्रक भरून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पाठवण्यात आले आहे. त्यामध्ये स्कूल बॅग, पाण्याचे जार, वह्या इत्यादी साहित्य याचा समावेश आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हे ट्रक भरून शैक्षणिक साहित्य जिल्हाधिकारी यांच्या ताब्यात देण्यासाठी नांदेडकडे रवाना करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, नाना घोरपडे, शहराध्यक्ष योगेश दरवंदर, जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, समीर मालगावे, अल्ताफ रोहिले, ताहिल शेख, अशरफ मनेर, जैन समाजाचे बालचंद्र पाटील, कीर्तिकुमार सावेवाडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. कोणत्याही आपत्तीमध्ये मदतीसाठी जनसुराज्य शक्ती पक्ष हा कायम पुढे असणार असा विश्वास यावेळी समितदादा कदम यांनी व्यक्त केला आहे.